या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय ग्रामसेवक भरती दोन हजार पंचवीस नवीन सिलेबस नवीन पॅटर्ननुसार या ठिकाणी आपली तयारी सुरू आहे. प्रवेश या ठिकाणी चालू आहे. कृषी घटक घेतोय, मराठी, इंग्लिश, जी के, गणित, बुद्धिमत्ता आणि सगळ्यात महत्त्वाचं काही सेशन लाईव्ह, काही रेकॉर्डेड नोट्स तुम्हाला मिळणार आहेत, पीवाय क्यू मिळणार आहे, टेस्ट पेपर मिळणार आहे, सगळं मिळणार आहे एकाच ठिकाणी. हा नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर सत्तर ऐंशी पंच्याऐंशी. तुम्ही या नंबरला व्हॉट्सअप करू शकता. सगळ्यात महत्त्वाचा आहे अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन, हा लोगो आहे. प्ले स्टोअरला डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये युट्यूबला कोणत्याही व्हिडिओच्या खाली तुम्हाला ही ऍपची लिंक मिळून जाईल. चला, प्रश्न फक्त तांत्रिकचे तांत्रिकचे झालेले पेपर आपण बघतोय. बघा, पेपर कोणी घेऊ द्या, टीसीएस घेईल अशी शक्यता आहे. तांत्रिकमध्ये काही म्हणजे हे नाही, तुम्हाला करूनच ठेवायचंय, बेसिक करायचंय करायचंय. वीट जुडाई करताना विटेवरील फ्रॉग कसा ठेवण्यात यावा? बघा, मी आहे ना पहिली गोष्ट सांगतोय, खूप जास्त डिटेलमध्ये या ठिकाणी घेत नाहीये. हे पीवाय क्यू, फक्त पीवाय क्यू मधून तुम्हाला काय टॉपिक्स आहेत तेवढे कळाले पाहिजे. त्याचे बेसिक लेक्चर मी डिटेल घेतलेले आहेत, काही लाईव्ह सेशन मी आणखी डिटेल घेणार आहे. तिरप्या बाजूने, वरच्या बाजूने, आडव्या बाजूने, खालच्या बाजूने वीट जुडाई त्या ठिकाणचा फ्रॉग कसा लावायचा असा प्रश्न तुमच्या समोर आहे. आणि तो वरच्या बाजूने आपण जेव्हा विटा ठेवत जातो, पहिलीवर दुसरी, दुसरीवर तिसरी, तिसरीवर चौथी, अशा पद्धतीने वरच्या बाजूने त्या ठिकाणी त्या विटा ठेवण्यात येतात. सरळ प्रश्न होता, डम्पी लेवल किमान किती उंची मोजली जाऊ शकते? बघा, आता उंची मोजण्यासाठीची एक पद्धत आहे डम्पी लेवल. बघा बरं का, हा किती पाच एम एम, एक सेंटीमीटर, पाच सेंटीमीटर, पंधरा एम एम डम्पी लेवलने उंची मोजायची आहे. काय कोणती पद्धत वापरणार? दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. मॅक्झिमम पाच सेमी पर्यंतची उंची मोजल्या जाऊ शकते. पाच सेंटीमीटर म्हणजे माहिती आहे ना आपली फुटपट्टी, हा स्केल तुम्ही बघितली आहे. पाच सेंटीमीटर म्हणजे अत्यंत कमी, असं इतकी म्हणूया आपण, या बोटा इतकी, तेवढीच फक्त डम्पी लेवल नाही. मातीचा भरावा संरक्षण करण्यासाठी बांधण बांधण्यात आलेली जी भिंत असते तिला आम्ही काय म्हणतोय? हा भरावा म्हणजे काय, आपण एखाद्या ठिकाणी माती माती लोटली जमिनीमध्ये आणि तो भरावा जास्त पाऊस आला तर त्या ठिकाणी वाहून जाऊ नये, मग त्याला आपण जी संरक्षण भिंत भिंत बांधतो त्याला आम्ही काय म्हणतो? त्याला पॅरापेट वॉल म्हणतो, रिटेनिंग वॉल म्हणतो, ब्रेस्ट वॉल म्हणतो, बट्रेस वॉल म्हणतो. मातीच्या भराव्याला संरक्षण देणारी भिंत काय नावाने ओळखली जाते? ती रिटेनिंग वॉल या नावाने, वॉल या ती रिटेनिंग वॉल या नावाने ओळखली जाते. स्मारकाचे बांधकाम याला साधारणपणे कोणता खडक वापरण्यात येतो? बघा, स्मारक आहे, त्याचं बांधकाम करायचं आहे, ग्रॅनाइट, चुनखडीयुक्त, वालुकामय मार्बल.
स्मारक कोणतं, कशाचं स्मारक आहे? एखादं स्मारक आपण बांधतोय, वास्तू बांधतोय, त्यासाठी आम्ही जो खडक वापरणार आहे तो ग्रॅनाइट आहे, चुनखडक आहे, वालुका आहे, मार्बल आहे. आणि जनरल तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणची स्मारक पहा, कुठेही बघा, तुम्हाला सत्तर ऐंशी टक्के तेच दिसेल. ते म्हणजे काय? ते ग्रॅनाइट. काय ग्रॅनाइट मध्येच आपल्याला या ठिकाणी स्मारक दिसतात. सामाजिक गट कार्याचा उद्देश टिंबटिंब हा आहे. सामाजिक गट कार्य म्हणतोय बरं, आता एक ग्रामसेवक बनायचंय, तुम्ही सेवा करणार आहे, तुम्हाला पगार घेऊन समाजसेवेची संधी आहे. आम्हाला अण्णा हजारे नाव माहिती आहे, आम्हाला मोठे मोठे नाव माहिती आहे, समाज सुधारक, कोणती पैसे न घेता त्यांनी समाज बदलवला. इथे तुम्हाला पैसे घेऊन समाजसेवा करायची संधी, पगार रीतसर पगार घेऊन. मग सामाजिक गट कार्य काय असणार? तुम्हाला सामाजिक कार्याबद्दल माहिती असली पाहिजे. सदस्यांना स्वयंपूर्ण बनवणे, सदस्यांना विकसित करणे, सदस्यांना मदत करणे, गट कार्यामध्ये मदत करणे. बघा पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गट, सामाजिक गट, त्यांना स्वावलंबी बनवायचं आहे, त्यांना स्वतःला काहीतरी, त्यांना एखादा त्या ठिकाणी बिझनेस उभा करून द्यायचा आहे, स्वतःचा जो खर्च आहे तो स्वतः कसा भागवता येईल यासाठी त्यांना परिपूर्ण बनवायचं आहे. ही पेरूच्या अभिवृद्धीसाठी सोयीची आणि कमी खर्चाची अशी पद्धत आहे. बघा पेरू, पेरू पेरूला तुमच्या गावाकडच्या भाषेत काय म्हणतात? आमच्याकडे खरं सांगतो तुम्हाला, पेरूला जांब असं म्हटलं जातं जातं म्हणजे आमच्याकडची बोली भाषा आहे ना गावाकडे, मराठवाड्यातली. आता पेरू नंतर माहीत झालं मला सिटीमध्ये आल्यानंतर, गावाकडे अरे जांबाचं झाड आहे, जाम म्हणजे एकदम गावठी असेल तर ते तर जामच म्हणतात. म्हणजे तुम्ही एकदम बोली भाषेमध्ये जर काही लिहायला गेलात तर असं, पण तो पेरू आहे. कोणती डोळा पद्धत, दाब पद्धत, शेंडा कलम यापैकी नाही. तुमच्या भागात काय म्हणतात हो पेरूला? सांगा बरं मला कमेंट बॉक्समध्ये. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. दाब कलम पद्धत जी आहे ती आता बघा, या वेगवेगळ्या पद्धतीची वैशिष्ट्ये तुम्हाला माहीत असली पाहिजे. ती मी शिकवलेली आहे, त्याचं बेसिकची सिरीज तुमच्या ॲपमध्ये, तुमच्या बॅचमध्ये ऑलरेडी अपलोड केली आहे. तुम्ही ज्यावेळी बॅचला ॲडमिशन घ्याल त्यावेळेस तुम्हाला कृषी घटकावरचे सगळे बेसिक लेक्चर अनलॉक होतील. तुम्हाला ते वेळ लावून टायमिंग टाइम टेबल बनवून बघायचे दररोजचं एक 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 एक, तेव्हा तुमची तयारी पूर्ण होणार आणि तेव्हा या प्रश्नाचे उत्तर जमणार. महाराष्ट्रात पडणारा पाऊस आहे त्याच्यावर, त्याच्या प्रमाणावर राज्याचे उपविभाग ठरवलेले आहेत, ते किती? प्रश्न भारी, उत्तर आलं पाहिजे दहा, चौदा, सोळा, वीस. पावसानुसार उपविभाग, पाऊस किती पडतोय सात नंबरचा प्रश्न, त्यानुसार उपविभाग आहे आणि ते सोळा, किती सोळा उपविभाग ठरवण्यात आलेले आहेत, लक्षात ठेवा. पुढे जातोय आपण. टिंबटिंब पद्धतीने डोंगराळ भागात झाडे लावली जातात. कोणत्या पद्धतीने? कंटूर किंवा समपातळी, षटकोनी, चौकोनी, त्रिकोणी. डोंगराळ भागामध्ये झाडे लावण्याची पद्धत कोणती आहे? बघा, कंटूर किंवा समपातळी, षटकोनी, चौकोनी, त्रिकोणी. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देता आलं पाहिजे. डोंगर उतार आहे, डोंगरावर अशी झाडं आपण लावताना बघतोय, कसे लावले जातात? चौकोनी पद्धतीने झाडं लावले जातात डोंगराच्या उतारावर, डोंगराळ भागामध्ये. लक्षात ठेवावं लागेल. पुढे जातोय, जास्त पावसाचा प्रदेश आहे, जमीन कशी असते? आता जास्त पाऊस म्हटलं की महाराष्ट्रापुरतं काय आठवतं आम्हाला? कोकण. मग तिथे जमीन कशी असू शकते? किंवा विदर्भ कशी जमीन असते? जास्त पाऊस आहे, आम्लधर्मीय, अल्कधर्मीय, उदासीन, काळ्या. आता जास्त पावसाच्या ठिकाणी जास्त पाणी वाहणार, जमिनीचं पा पाण्याची पातळी वरती असणार. या सगळ्याचं थोडंसं बेस तुम्ही जर बघितला तर तुमचं काम सोपं होणार. त्या ठिकाणी आम्लधर्मीय जमीन ही जास्त असते. गहू गेरवा संशोधन केंद्र, बघा गव्हावर येणारा रोग गेरवा, मग याचं संशोधन करणारं केंद्र इगतपुरी, नाशिक, मालेगाव यापैकी नाही. दहा नंबरचा प्रश्न आहे, गहू गेरवा संशोधन केंद्र तुम्हाला विचारलेलं आहे, उत्तर द्यावं लागेल. दहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, कुठे आहे? इगतपुरीला नाही, नाशिकला नाही, मालेगावला नाही. उत्तर तुम्हाला शोधायचंय. चला मला देता येतं उत्तर, मला माहिती उत्तर, मी नाही देणार तुम्हाला. मास्तर असं असतं का हो? असं असतं. अरे थोडंफार सर्चिंग, रिसर्च अँड डेव्हलपमेंट करायची सवय लावा थोडी. आणि मी घेतलेलं याचं बेसिक लेक्चर बघा जरा जाऊन. तुम्हाला मी आहे ना, मला बेसिक लेक्चर बघायला प्रेरित करायचंय. तांत्रिक घटक सगळं वाचायला तुम्हाला मला त्या ठिकाणी मोटिवेट करायचंय, त्यासाठी मी नाही सांगत आहे. चला दहिया, दहिया कोणत्या पिकावरचा रोग आहे बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. कापूस, एरंडी, पानवेली, सोयाबीन, दहिया. अकरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर देणार आहात तुम्ही. कशावर पडतो हा दहिया रोग? कापूस कसा आहे? पांढरा आहे. दही कसं आहे? पांढरा आहे. कापसावर पडणारा रोग. महाराष्ट्रामध्ये कोणत्या प्रकारच्या शेळ्या आढळतात? बघा उस्मानाबादी, जमनापुरी, अजून दोन ऑप्शन आहे ते कट झाले या ठिकाणी, ते सांगतो. महाराष्ट्रामध्ये आढळणाऱ्या ज्या शेळ्या शेळ्या आहेत त्या सिरोही आणि अंगोरा असे दोन आणखी ऑप्शन आहे, सिरोही आणि एक आहे अंगोरा. महाराष्ट्र म्हटलं की शेळ्या आणि शेळ्या म्हटलं की कोणता, कोणत्या प्रकारच्या शेळ्या तुम्हाला सांगायचं. बघा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त या ठिकाणी उस्मानाबादी शेळ्या ज्या आहेत त्या आढळतात. उस्मानाबादी व्हाईट लेग हॉर्न कोंबडीच्या नराला आम्ही काय म्हणतोय बघा बघा. तुम्हाला एक प्रश्न विचारला जातो की मांसासाठी उपयुक्त कोंबडी कोणती, अंड्यासाठी उपयुक्त कोंबडी कोणती. बघा बरं का, वापर वेगवेगळे यूज आहे, त्यानुसार प्रजाती आहेत. Horn, leg horn, white leg horn, नर, खुडक, कॉकरेल, क्वाक यापैकी नाही. तेरा नंबरचा प्रश्न आहे, उत्तर जमलं पाहिजे. काय म्हणतो त्या नराला, मादी नाही नर, त्या नराला आम्ही क्वाकरेल असं म्हणतोय. व्हाईट लेग हॉर्न कोंबडीचा नर क्वाकरेल असा शब्द महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ. हे नाही चुकलं पाहिजे कुणाचं, मला अपेक्षित नाही ते चूक. महाराष्ट्र राज्य बियाणे मुख्य हे जे महामंडळ आहे याचं मुख्यालय पुणे, नाशिक, नागपूर, अकोला. कुठे आहे? चौदा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुठे आहे मुख्यालय? राज्य बी बियाणे महामंडळाचं मुख्यालय अकोल्याला आहे.
जमिनीमध्ये नत्र, स्फुरद, पालाश यांचं प्रमाण किती असावं? योग्य प्रमाण म्हटलंय चारास दोनास एक, चारास तीनास दोन, तीनास दोनास एक, सहास चारास एक. नत्र, स्फुरद, पालाश. पंधरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यायचा आहे. चारास दोनास एक, चारास दोनास एक, नत्र, स्फुरद, पालाश याचं प्रमाण असावं. म्हणजे नत्र सगळ्यात जास्त असलं पाहिजे, नंतर मग त्याच्या निमपट स्फुरद आणि पालाश त्याच्यापेक्षा आणखी निमपट असा तो भाग आहे. कोणत्या गवताचा वापर सुगंधी तेल तयार करण्यासाठी होतो हा प्रश्न आहे ना, याच्या आधी सुद्धा आलाय. सुगंधी तेल म्हटलं की गवत कोणतं आठवतं तुम्हाला? बघा बरं, हा खस आणि मुंज, रोशा व तिखाडा, सबई व भाबर, हत्ती गवत, सुगंधी तेल ज्याला की सध्या डिमांड आहे मार्केटमध्ये. सोळा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि तुम्ही शंभर टक्के ऐकलं असेल रोशा गवत, तिखाडा गवत. मुख्यत्वे रोशा तर वारंवार आपण ऐकतो. पुढे जातोय मी. महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मासे कोणत्या माशाचं उत्पादन? बांगडा, पापलेट, सुरमई, बोंबील, सगळ्यात जास्त मासे. तुम्हाला कोणता आवडतो? खाणारे किती आहे? किती जणांना कळतं बरं मासे कोणते मासे? मला ना मासे खायला आवडतात, पण आहे ना माशाचं ते फरक नाही कळत मला लवकर. ओके, आता या ठिकाणी मी बांगडा आणला होता मागच्या वेळेस, केला आम्ही तो, पण इतकी चांगली टेस्ट नाही आली. म्हणजे एक जनरल तो काही फार महागडा नसतो, पण त्याच्यापेक्षा चिलाबी वगैरे जास्त टेस्टी लागतात. पण सुरमई सुरमई मी जो खाल्ला आहे तो जास्त टेस्टी लागलेला आहे. तुम्ही तुमचं मत व्यक्त करू शकता. आणि हे बोंबील म्हणजे वास डेंजर असा लांबून वास आला ना, वाळवलेलं वगैरे बोंबील, पण तो बोंबीलच इथे जास्त उत्पादन होणारा मासा आहे महाराष्ट्रामध्ये. त्याला वाळवून वगैरे वेगवेगळ्या पद्धतीने त्याचे यूज केले जातात. तसं ते बोंबीलची चटणी वगैरे चांगली बनवणारी असली तर मग काही विषय नाहीये. खेड्यापाड्यातल्या बाजारामध्ये तुम्हाला ते बोंबील एका कोपऱ्यात कुठेतरी माशावाले दिसतात. आढळ आठवतात का? मला आठवते अजूनही आमच्या आठवडी बाजारात. बघा, नाबार्ड पुनरुत्थ वित्त पुरवठा खालीलपैकी कोणाला करत नाही. बघा, राज्य सहकारी बँक, प्रादेशिक ग्रामीण बँक, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, राज्य भूविकास विकास बँक. नाबार्डचा पुनर्वित्त पुरवठा. अठरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा, राज्य सहकारी बँकाला नाबार्ड पुनर्वित्त पुरवठा करते, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना सुद्धा करते, राज्य भूविकास बँकांना सुद्धा करते. हे जे आर आर बीज आहे ना, आर आर बीजला या ठिकाणी हे पुनर्वित्त पुरवठा करत नाही. प्रादेशिक रिजनल रुरल बँक जे आहेत ना ते सोडून राज्य सहकारी, जिल्हा मध्यवर्ती, राज्य भूविकास ठिकाण आहे. नाबार्ड, नाबार्डचा फुल फॉर्म सांगता आला पाहिजे. बघा, इंटरेस्टिंग आहे. या वनशेती पद्धतीमध्ये फळे आणि झाडे, फळ झाडे व पिके एकत्रित लावली जातात. कोणती वनशेती पद्धत आहे? कृषी वनरापण, कृषी वनीय कुमरण, कृषी उद्यानकुरण, कुरण उद्यान. बघा बरं का, फळझाडं आणि पिकं एकत्रित लावली जातात, त्या वनशेती पद्धतीला काय नाव आहे? प्रश्न भारी आहे, उत्तर जमलं पाहिजे. बघा, एकतर फळझाडं आहे आणि दुसरं पिकं सुद्धा आहे. फळझाडे म्हणजे काय? फळझाडे म्हणजे उद्यान आहे. पिकं म्हणजे काय? कृषी आहे. कृषी उद्यान कुरण असा शब्द आहे, त्याला लिहून घ्या. नवीन असेल ना तुमच्यासाठी हे लिहून घ्या. मी सेशन घेत राहणार आहे, पुढे चालत राहणार आहे. दोन हजार पंचवीस मधलं हे मला वाटतं चौथं पी वाय क्यूचं सेशन आहे आणि पुढे आता हे वाढत जातील जसं जाहिरात आणखी जवळ येईल. जाहिरात आल्यावर तर आपले जास्त सेशन होतील, यात काही शंका नाही. मग सध्या आपल्याला पुढे जात राहायचंय. मेहसाणा या म्हशीचं मूळ, आणि तुम्ही जाहिरात आल्यानंतर मी अभ्यास सुरू करेल या विचारात असाल तर तुम्ही खूप मोठी चूक करतायत, कारण कॉम्पिटिशन खूप आहे. जाहिरात येण्याच्या आधी तुमचं सगळं तांत्रिक वगैरे वाचून झालेलं असलं पाहिजे. इंग्लिश, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, जी के एकदा व्यवस्थित दोन दोन रिडिंग झालेले असले पाहिजेत. मेहसाणा म्हटलं की राज्य कोणतं? वीस नंबरचा प्रश्न आहे, चुकणार कोणाचं नाही. गुजरात नावाचं राज्य आहे मेहसाणा. बघा इंटरेस्टिंग. श्रद्धा, सबुरी, स्वाती, शांती कुठल्या पिकाच्या जाती आहेत? बघा बरं का, श्रद्धा, सबुरी, शांती आणि स्वाती म्हटलंय. ज्वारी, गहू, बाजरी, मका. एकवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल, उत्तर द्यावं लागेल. बघा याच्यातलं हे श्रद्धा म्हटलं की आठवलंच पाहिजे तुम्हाला. शेतकऱ्याची मुलं असेल ना, या वापरल्या जायच्या. आता तसं हे आपल्याकडे जास्त म्हणजे कमी झाला याचा पेरा, ती म्हणजे बाजरी आहे. पण आधी बाजरी खूप असायची, म्हणजे आमच्याकडच्या भागात तर मराठवाड्यात खूप जास्त बाजरी असायची. आता नगदी पिकं, गहू, मका याकडे जास्त भर द्यायला लागलेले आहेत. बाजरीचं प्रमाण आपण कमी दिसतोय दिसतंय आपल्याला. केंद्रीय कापूस संशोधन संस्था कुठे आहे? बघा, दिल्ली, मुंबई, नागपूर, पुणे. केंद्रीय कापूस संशोधन संस्था. इंटरेस्टिंग प्रश्न कुठे? बावीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. केंद्रीय कापूस संशोधन संस्था ही नागपूर या ठिकाणी आहे. कुठे आहे? नागपूर या ठिकाणी आहे. महाराष्ट्राचे कृषी हवामानानुसार किती विभाग पडतायत? बघा बरं का, सहा, नऊ, दहा, अकरा कृषी हवामानानुसार विभाग. एक प्रश्न आपला वरती झाला, पर्जन्यमानानुसार विभाग कोण किती, तो एक प्रश्न झाला, हा वेगळा आहे. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, कृषी हवामानानुसार विभाग जे पडतात ना नऊ, आणि याच्यावर मी स्वतंत्र लेक्चर घेतलेलं आहे, स्वतंत्र घेतलेलं आहे. याच्या नोट्स मी तुम्हाला दिलेले आहे, वाचावं लागेल, कोणता भाग कोणत्या विभागात येतो ते बघावं लागेल. जमिनीचा सामू तुम्हाला विचारला आहे, तो किती असला पाहिजे जर पिकाची चांगली वाढ व्हायची असेल तर. बघा जमिनीचा सामू किती असला पाहिजे चांगल्या पिकाच्या वाढीसाठी.
नऊ ते अकरा, सहा ते सात, सहा पॉईंट पाच ते आठ, सात ते नऊ. चोवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक चांगल्या पिकाच्या वाढीसाठी साडेसहा ते आठ एवढा समूह असला पाहिजे. ग्रामपंचायत सदस्याची कमाल संख्या किती? पंधरा, सतरा, एकोणवीस, एकवीस. पंचवीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मॅक्झिमम किती आणि मिनिमम किती मला दोन्ही सांगा. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. मिनिमम किती आणि त्याच्यामध्ये मग किती ते किती, ते पंधरा पंधराशेचा गॅप तोही माहीत असला पाहिजे. मॅक्झिमम सतरा, बरोबर. सतरापेक्षा जास्त सदस्य होईल एवढं जर त्या ठिकाणी ते लोकसंख्या वाढली त्या ठिकाणची, तर मग कशामध्ये रूपांतर होतो ग्रामपंचायतीचं? सांगा बरं किती जणांना येतंय. विचार तर करायला शिका. हा, कमेंट केली तर चांगलीच आहे, नसेल कमेंट पॉसिबल विचार करा. कोणतं कलम आहे स्थानिक स्वराज्य संस्थेचं मूळ? कोणत्या कलमात आहे राज्यघटनेच्या? एकवीस, चाळीस, अठरा, दोनशे बावन्न. की यस, स्थानिक स्वराज्य संस्था असली पाहिजे, लोकांच्या हातामध्ये व्यवहार दिले पाहिजे, पंचायत राज असलं पाहिजे, असं राज्यघटनेमध्ये सांगून ठेवलं होतं. हा, नंतर मग ते आलं दोनशे त्रेचाळीस वगैरे आम्ही ऍड केलं, पण मूळ कुठे? मूळ चाळीस मध्ये, कलम चाळीस. काय आहे D P S P? Directive principle of state policy, जे मार्गदर्शक तत्व आहेत त्यात हे सांगून ठेवलेलं आहे. पुढे जातोय, जिल्हा परिषदेचे सचिव कोण असतात? गट विकास अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, सीईओ. झेडपीचे सचिव तुम्हाला विचारले आणि हे फसवणार आहे. आपल्याला काय वाटतं ग्रामपंचायतचा सचिव ग्रामसेवक, पंचायत समितीचा सचिव बीडीओ, म्हणजे जो प्रशासकीय प्रमुख आहे तो सचिव असतो असं आपल्याला वाटतं. जे नवीन पोर आहे ज्यांचा अभ्यास नाही, यांना टोला मारायचा आहे, त्यांचा कार्यक्रम वाचतो कसा, त्यांना अर्धा अरे सीईओच असणार ना, सीईओ तो बॉस आहे ना झेडपीचे, म्हणजे तिकडे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष त्या ठिकाणी हे असणार, याचे अध्यक्ष असतात आणि सचिव तर सीईओ असणार, पण नाही, सचिव उपमुख्य कार्यकारी अधिकारी. आता उपमुख्य कार्यकारी अधिकारी पाच सहा सुद्धा असू शकतात एका झेडपीला, त्या त्या ठिकाणच्या झेडपीनुसार आहे. मग त्यामध्ये वेगवेगळे उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतात, त्यामधलं सामान्य प्रशासन नावाचं एक पॉवरफुल पद त्या ठिकाणी आहे, पण इतरही मग त्यामध्ये पाणी पुरवठा, स्वच्छता असेल, हे मनरे मनरेगासाठी आता नवीन त्या ठिकाणी आहेत, वेगवेगळ्या विभागासाठीचे असू शकतात. ग्रामस्तरावरचं जन्म मृत्यू निबंधक आणि त्यामधले एक मग नेमले जाणार सचिव म्हणून एकांची हे होणार. सहाय्यक निबंधक, जिल्हा निबंधक, तलाठी, ग्रामसेवक, जन्म मृत्यू. आता हा प्रश्न खूप जुना झाला, हा वारंवार येतो, हा कोणाचाही चुकणार नाही. ग्रामसेवक हे पद आहे. ग्रामसेवकचं नवीन नाव काय झालं सांगा बरं? ग्रामसेवकचं बदललेलं नाव काय? गोपाळ गणेश आगरकर यांनी सुधारक कधी सुरू केलं? आता तुम्ही म्हणाल हे समाज सुधारक आले कुठून? ग्रामसेवकमध्ये समाज सुधारकावर सातत्याने प्रश्न येतो, तांत्रिकमध्ये नाही जात, तसा जीकेचा आहे पण घेतला एक दोन प्रश्न, काही हरकत नाहीये. काय कधीच आहे?
अठराशे अठ्ठ्याऐंशीचं आहे सुधारक. बरं, मग गोपाळ गणेश आगरकर यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये कोणत्या वृत्तपत्रामध्ये काम केलं होतं मला सांगा बरं. ते कोणत्या भाषेमध्ये प्रदर्शित प्रकाशित व्हायचं? जागतिक व्यापार संघटना आहे कधीची आहे? आता अमेरिकेने अमेरिका त्यातून बाहेर पडली की धमकी दिली मला सांगा बरं. भारत पाक बरंचसं तणाव सध्या चालू आहे, पण ही जागतिक व्यापार संघटना अत्यंत महत्वाची, डब्ल्यू टी ओ. खरं म्हणजे गॅटचं रूपांतर आहे, गॅटचं डब्ल्यू टी ओ मध्ये कधी रूपांतर झालं हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे, कधीची आहे. मग त्याच दिवशी गॅट गॅट नावाचा करार होता, फुल फॉर्म सांगता आलं तर बघा एकोणीसशे पंच्याण्णव ला त्याचं डब्ल्यू टी ओ मध्ये, म्हणजे जागतिक व्यापार सोपा बाबा. आता तुम्ही जे बघताय ट्रम्प तात्या वगैरे जे चाललंय ना, आम्ही टॅरिफ लावू, एवढा टॅक्स लावू, तेवढा टॅक्स लावू, खरं म्हणजे हे असं श्रीमंत देश दादागिरी करायचे म्हणून ती डब्ल्यू टी ओ आली होती, तो गॅट करार आला होता. अरे सगळ्यांना समान संधी असली पाहिजे. ओके, ग्रामसेवक भरती आहे, विजेता बॅच आहे, तुम्हाला अभ्यास कट्टा ऍप्लिकेशनवर जॉईन होता येईल आणि आपला अभ्यास सोपा करता येईल. लेक्चर आवडत असतील लाईक करत चला, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह सेशन सुद्धा आपले होत राहत आहेत इतर विषयांचे, ते अटेंड करत चला. थांबूया, धन्यवाद.